ऐंशी टक्के काम पूर्ण, दोन दिवसात जागा वाटप जाहीर होणार, देवेंद्र फडणवीस. जागा वाटपाचं ऐंशी टक्के काम पूर्ण झालेलं आहे, वीस टक्के काम अद्याप बाकी आहे. त्याबाबत आज किंवा उद्यामध्ये आम्ही निर्णय घेऊ. तसंच तीन पक्षांमधील जे जागा वाटप आहे ते आम्ही पूर्ण करू, असं उपमुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस म्हणाले आहेत. दिल्लीत भाजपच्या केंद्रीय निवडणूक समितीच्या बैठकीनंतर माध्यमांशी बोलताना त्यांनी ही माहिती दिली. ते म्हणाले की भाजपच्या वाट्याला ज्या जागा आल्या आहेत आणि ज्या अपेक्षित आहेत याबाबतची मांडणी आम्ही याआधीसुद्धा भाजप केंद्रीय निवडणूक समितीसमोर केली आहे. त्यामुळे ज्या सुटलेल्या जागा आहेत त्या संदर्भात सी ई सी निर्णय घेईल. तसेच ज्या जागा सुटू शकतात त्या संदर्भात पुढील सी ई सी किंवा अध्यक्षांना अधिकार दिला तर त्यांच्या संमतीनं जागा वाटप जाहीर होईल. ते म्हणाले की आमच्या खूप जास्त जागा घोषित होणं बाकी नाही आहे. तीन पक्षांमध्ये अंतिम जागा वाटपाचा मुद्दा आमच्यासमोर सध्या शल शिल्लक आहे. महाविकास आघाडीने कोल्हापूर लोकसभेसाठी शाहू महाराज छत्रपती यांची उमेदवारी जाहीर केली आहे. अनेकांचं म्हणणं आहे तिथे त्यांचा सन्मान राखला जावा. भाजप तिथेही जागा बिनविरोध करणार का असा प्रश्न पत्रकारांनी त्यांना विचारला असता ते म्हणाले, उद्या साताऱ्यात महायुतीने उदयनराजे भोसले यांना उमेदवारी दिली तर ते बिनविरोध करणार आहेत का? त्यांचाही सन्मान आहे, सगळ्यांचा सन्मान आहे, मात्र हे राजकारण आहे.
हे असं आहे की मी जसं आधी देखील सांगितलं की आमचं ऐंशी टक्के काम हे पूर्ण झालेलं आहे, वीस टक्के काम आमचं अजून बाकी आहे आणि आज उद्यामध्ये ते देखील काम आम्ही संपवू आणि तीन पक्षांमधलं जे वाटप आहे ते वाटप आम्ही पूर्ण करू. भाजपच्या वाट्याला ज्या काही जागा आलेल्या आहेत आणि ज्या अपेक्षित आहेत या संदर्भातली मांडणी आम्ही सी ई सी समोर यापूर्वी देखील केलेली आहे. त्यामुळे जसं आता ज्या सुटलेल्या जागा आहेत त्या संदर्भात सी ई सी निर्णय घेईल, ज्या सुटू शकतात त्या संदर्भात मला असं वाटतं की कदाचित पुढच्या सी ई सीत किंवा अध्यक्षांना अधिकार वगैरे दिले तर अध्यक्षांच्या संमतीनं अशा प्रकारे त्या जागा घोषित होतील. आता आमच्या काही खूप जास्त जागा घोषित होणं बाकी नाही आहे, त्यामुळे आता आमच्यासमोर फक्त तीन पक्षांमध्ये आता जो काही अंतिम वाटप करायचा आहे तेवढाच मुद्दा आमच्यासमोर आहे.
कोल्हापूरच्या जागेवर शाहू महाराजांची उमेदवारी घोषित केलेली आहे महाविकास आघाडीने आणि अनेकांचं म्हणणं आहे की तिथे त्यांचा सन्मान राखला जावा.
असं आहे की समजा उद्या मी हा प्रश्न विचारतो की इकडे साताऱ्यामध्ये समजा उदयन महाराजांना महायुतीने जागा दिली तर ते बिनविरोध करणार आहेत का? त्यांचाही सन्मान आहे ना, मग ते बिनविरोध करणार आहेत का? त्यांनी सांगावं, घोषित करावं की आम्ही बिनविरोध करणार आहोत. त्यामुळे मला असं वाटतं की ठीक आहे, सगळ्यांचा सन्मान आहे, शाहू महाराजांचाही आहे, सगळ्यांचा सन्मान आहे, पण हे राजकारण आहे आणि यापूर्वी देखील त्या घराण्यांनी निवडणुका लढवल्या नाहीत असं नाही आहे, लढवल्या आहेत, एकमेकासमोरही लढवलेले आहेत. त्याच्यामुळे आता राजकारणात अशा मागण्या होत असतात.
Bureau report, S B N Marathi, Mumbai.